नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, अखेर महागाई भत्ता वाढला, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, इतकी वाढ लागू. काय आहे पाहू आपण सविस्तर. महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी व इतर पात्र पूर्णवेळ कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाच्या ताज्या आदेशानुसार 9 जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता दरात वाढ करण्यात आली असून तो 53 वरून 55% करण्यात आला आहे. ही वाढ 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीसाठी लागू राहील. वित्त विभागाच्या आदेशानुसार 9 जानेवारी 2025 रोजी केंद्र सरकारने वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे जाहीर केलेल्या वाढीचा लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांनाही मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की महागाई भत्त्याची रक्कम ही ऑगस्ट देय सप्टेंबरच्या वेतनामध्ये नियमित पगारासोबत अदा केली जाईल. तसेच निवृत्त कर्मचारी व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही ही वाढ लागू होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.